नमस्कार, तुमचं श्री समर्थ रेसिपीजमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक अशी रेसिपी मेथीचे पराठे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मेथीचे पराठे आपण अगदी पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. पराठे बनवण्यासाठी मी साधारण एक वाटी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे. तसेच इथे आपल्याला दोन प्लेटा गव्हाचे पीठ टाकून घ्यायचे आहे. इथं तुम्ही मिक्स पीठ न वापरता डायरेक्ट गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. गव्हाचं पीठ टाकल्यानंतर आपल्याला इथं साधारण दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ टाकल्यानंतर इथे मी एक चमचा ओवा व एक चमचा जिरे याची पावडर टाकून घेतलेली आहे. तसंच एक चमचा वाटून घेतलेला लसूण देखील टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये साधारण अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. हळद टाकून झाल्यानंतर आपल्याला इथे एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरवं तिखट टाकलं तरी चालेल. तसेच इथे आपल्याला आवडीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी दोन चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. सर्वात शेवटी आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली व बारीक कापून घेतलेली मेथी टाकून घ्यायची आहे. साधारण ही मेथी एक वाटी आहे. इथं तुम्ही मेथीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आता आपल्याला इथे सर्व साहित्य हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यामुळे आपले मसाले जे आहेत ते सर्व पिठामध्ये मिसळून जातील. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. पराठे लाटण्यासाठी पीठ हे अगदी घट्टसर मळलं पाहिजे, नाहीतर पराठे आपले पोळपाटाला चिटकतील. इथे तुम्ही पाहू शकता मी पाणी थोडं थोडं टाकून पीठ छान असं घट्टसर मळून घेणार आहे. इथं तुम्ही पाहू शकता माझं पीठ छान असं घट्टसर मळून झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनटं पीठ झाकून ठेवल्यामुळं आपलं पीठ छान असं मऊसूत होतं व आपले पराठेही छान असे मऊसूत होतात. इथं मी तुम्हाला दाखवत आहे आपलं पीठ छान असं मऊसूत झालेलं आहे. अशा प्रकारचं आपल्याला पीठ इथे मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे पीठ छान असं हलक्या हाताने परत एकदा मळून घ्यायचं आहे. इथे मी पिठाला थोडंसं तेल लावलेलं आहे व पीठ छान असं घट्टसर मळून घेणार आहे. पीठ छान मळल्यामुळे आपले पराठे छान असे मऊसूत होतात.
इथं तुम्ही पाहू शकता आपलं पीठ हाताला अजिबात चिटकत नाही. इथं आपलं पीठ परफेक्ट प्रमाणात मळून झालेलं आहे. आता आपल्याला पराठे लाटण्यासाठी घ्यायची आहेत. पराठे लाटण्यासाठी मी इथं पिठाचा छोटासा गोळा घेतलेला आहे. तो आपल्याला हातावरती छान असा परत एकदा मळून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा गोळा कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे व आपल्याला इथे पराठे छान असे गोल गरगरीत पातळ लाटून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे आपल्याला पराठे लाटून घ्यायचे आहेत. पराठे लाटत असताना जर पीठ जर पोळपाटाला चिटकत असेल तर वरतून कोरडं पीठ टाकायचं व परत पराठा छान असा फिरवून घेऊन लाटायचा. पराठा लाटत असताना हे साईडनं लाटून घ्यायचा, त्यामुळे आपला पराठा जाड होत नाही. इथे आपल्याला छान असा पातळ पराठा बनवून घ्यायचा आहे. इथं तुम्ही पराठा गोल लाटण्याऐवजी तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकाराचा पराठा तुम्ही बनवू शकता. इथे तुम्ही पाहू शकता माझा गोल गरगरीत पराठा लाटून तयार झालेला आहे. आता आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. पराठा भाजून घेण्यासाठी मी इथं पराठ्याच्या वरती थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तेलामुळे आपला पहिला पराठा जो आहे तो तव्याला चिटकणार नाही. इथं शक्यतो आपल्याला पहिल्याच पराठ्याला तेल लावायचं आहे, नंतरच्या ना लावलं नाही तरी चालेल. इथं आपला तवा देखील छान असा गरम झालेला आहे. आता आपल्याला तो पराठा तव्यावरती टाकून छान असा शेकून घ्यायचा आहे. इथे आपल्याला पराठा उलटायची घाई करायची नाही, तर इथे पराठा आपण केव्हा उलटायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. इथे आपला पराठ्याला छोटे छोटे बबल सुटलेले आहेत, त्याचा अर्थ असा आहे की आपला पराठा खालच्या साईडनं पूर्ण शेकलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला पराठा एक साईडने छान असा भाजून तयार झालेला आहे. तसेच आपल्याला दुसऱ्याही साईडनं पराठा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. मेथी टाकल्यामुळे आपल्या पराठ्याचा वास अप्रतिम सुटलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझा दुसऱ्याही साईडनं पराठा छान असा भाजून तयार झालेला आहे. आता मी पराठ्यावरती हलकंसं तेल देखील लावून घेतलेलं आहे. तुम्ही इथं तेलाऐवजी तुपाचाही वापर केला तरी चालेल. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या पराठ्याला खूप छान असा रंग आलेला आहे व त्याचा वास घरभर सुटलेला आहे. तर आपला पराठा इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता आपला पराठा छान असा मऊसूद झालेला आहे. आता इथे मी तु-, तुम्हाला पराठा तोडून दाखवते. इथे तुम्ही पाहू शकता आपला पराठा खूप छान असा मऊसूद झालेला आहे. अगदी दात नसणारे सुद्धा हा पराठा खाऊ शकतात. तर मग पुन्हा भेटूया अशाच गावरान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.